नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण सध्या ट्रेंडमध्ये असलेली शाही मस्तानी व राजलक्ष्मी साडी गुढीला तयार करणार आहोत. तर एकाच ब्लाऊज पीसपासून न शिवता किंवा न कट करता अगदी मापासहित शाही मस्तानी साडी व त्याचीच अगदी सोप्या पद्धतीने राजलक्ष्मी साडी तयार करणार आहोत. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुम्हाला अगदी व्यवस्थित समजेल. तर इथे मी ब्लाऊज पीस घेतलेले आहे. तर अशा पद्धतीने हे, हे पीस अगदी मध्यावर फोल्ड करायचं आहे आणि त्याचे जे काठ आहेत ते पकडून तिरक्या बाजूने फोल्ड करायचे आहे. असे फोल्ड केल्यानंतर दोन बाजूला पिन लावून घ्यायची, म्हणजे ते निसटणार नाही. आता टेपनी इथे पाच पाच इंच अंतरावर खून करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने पाच इंच अंतरावर खुणा करून घ्यायच्या. आता इथे आपण झिगझॅग प्लेट्स बनवणार आहोत. पाच इंच अंतरावर ही प्लेट अशा रीतीने एकमेकावर ठेवून त्यांना पिन लावून घ्यायची, म्हणजे ते समान अंतरावर प्लेट्स पडतील. तर पहा, इथे दाखवल्याप्रमाणे प्लेट्स एकमेकावर ठेवून प्रत्येक प्लेटला पिन लावून घ्यायची, म्हणजे ती निसटणार नाही. तर आता जो शेवटचा काठाचा भाग आहे तो दुमडून त्यालाही पिन लावून घ्यायची आणि दुसऱ्या भागाचेही असेच करायचे आहे. तर मैत्रिणींनो, अगदी सोपी पद्धत आहे. तुम्ही यावर्षी आपल्या गुढीला नक्की करून पहा.
तर पहा, अशा रीतीने सर्व बाजूला पिन लावून झालेले आहे. तर ही शाही मस्तानी साडी आपली तयार आहे. त्याला आपण गुढीसाठी तयार करूया. तर मंडळी, आता याच साडीचे प्लेट्स न काढता आपण राजलक्ष्मी साडी तयार करणार आहोत. तर त्यासाठी वरच्या बाजूचे जे प्लेट्स आहेत ना ते पसरून घ्यायचे आहे व त्यालाही व्यवस्थित पिन लावून घ्यायची. आता काय करायचं, या ज्या तयार प्लेट्स आहेत ना त्यांना उलट्या बाजूंनी पिन लावून घ्यायची. तर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे पहा, आपली राजलक्ष्मी साडी ही पटकन तयार होईल. आता प्रत्येक प्लेट्सला उलट बाजूने एक एक पिन लावून घेऊया. तर पहा, आपली राजलक्ष्मी साडी ही तयार झाली. तर आज आपण सध्या ट्रेंडमध्ये असलेली शाही मस्तानी व राजलक्ष्मी साडी गुढीसाठी तयार केले. तर मैत्रिणींनो, अशाच प्रकारे अजून वेगवेगळ्या प्रकारचे गुढीच्या साडीचे व्हिडिओ चॅनेलवरती मी अपलोड केले आहे, नक्की पहा. आणि अशा पद्धतीने तुम्हीही तुमच्या गुढीला यावर्षी नटवू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, आपल्या मैत्रिणींना शेअर करा आणि हो, चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. परत भेटूया अशाच छान छान व्हिडिओमध्ये. ॲडव्हान्समध्ये गुढीपाडव्याच्या तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.